नमस्कार मैत्रिणींनो, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला दिवाळी निमित्त एक पदार्थ करून दाखवणार आहे. तर आपण बघणार आहोत बेसनचे ladu. तर त्यासाठी मी काय काय घेतले आणि किती प्रमाणात घेतले ते तुम्हाला सांगतेच, पण प्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्यांच्या घरी आता फराळाची रेलचेल चालू असेल, तर म्हटलं चला आपण एखादा पदार्थ करून दाखवावा म्हणून मी आज हे बेसनचे ladu दाखवणार आहे. तर हे बघा, हे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर डाळ भाजून चांगली गिरणीतनं दळून आणलेलं आहे. तर हे बरोबर 1 किलो पीठ आहे. 1 किलो पीठ आणि नाहीतर मग एखादी वाटी किंवा असा मेजरमेंटचा कप असेल तर ह्या मेजरमेंटच्या कपाने मी मोजलं तर हे 5 कप पीठ आहे. आणि असं वजनी प्रमाण म्हटलं तर 1 किलो पीठ आहे, 1 किलो डाळीचं. आणि त्याच्या अर्धी साखर घ्यायची आहे आपल्याला, बघू शकताय. तर अर्धा किलो साखर आहे ही वजनी प्रमाणात. आणि वाटीच्या मेजरमेंटने घेतलं, एखादी वाटी सेट केली तरी चालते, तुमच्याकडे काय असं मेजरमेंटचा कप नसेल तर काय हरकत नाही. एक वाटी घ्यायची. आता हे मी 5 वाट्या बेसन घेतले तर 2.5 वाट्या साखर, अर्धी साखर घ्यायची. तर आपण आता पुढील प्रोसेस बघूयात. besan ladu आपले छान रवाळ होण्यासाठी आपण साखर अशी बारीक करून नाही घालणार आहोत, नॉर्मल लाडूसाठी आपण घालतो तशी. तर ह्या साखरेचा मी आता भुरा बनवणार आहे, भुरा साखर बनवायची. तर एका कढईत मी हे अर्धा किलो साखर टाकून घेतली, बघू शकताय तुम्ही. आणि अगदी अर्धा कप आपल्याला यात पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाहीये. हे बघा, एवढ्या साखरेत मी अर्धा कप पाणी घालते, जास्त पाणी घालायचं नाहीये आपल्याला, बघू शकताय तुम्ही. आणि आता एकसारखं हलवत राहायची ही साखर. ह्याचा आपल्याला मस्त असा भुरा बनवून घ्यायचा आहे. तर भुरा साखरेमुळं ladu आपले एकदम छान होतात आणि टाळ्याला चिटकत नाहीत असे खाताना, एकदम रवाळ असं ladu विकतच्या लाडूसारखे होते. म्हणून असं एकदा करून बघा तुम्ही. एकसारखी हलवायची साखर सारखी.
एक 7-1 मिनिटात आपलं भुरा साखर बनून तयार होती. याची फ्लेम मध्यम ठेवायची, फार बारीक पण नाही फार मोठी पण नाही. ह्या बघा मस्त अशी आपली भुरा साखर तयार व्हायला लागली, बघू शकताय. एक 7 ते 8 मिनिट लागतात, फक्त पेशन्सचं काम आहे थोडंसं, बघू शकताय. मस्त सारखं हलवायचं, फक्त हलवून अजिबात बंद करायचं नाही, बघू शकताय तुम्ही. ऑलमोस्ट आपली भुरा साखर तयार होत आलेली. तर आता ह्याच्या गुटळ्या झालेल्या ना, आपण थोड्याशा ह्या खलबत्त्याने फोडून मस्त अशी चाळणीनं चाळून घ्यायच्या. तर आता गॅस बंद करते मी आणि हे थंड झाल्यावर मस्तपैकी फोडून चाळून घेते आणि तुम्हाला दाखवते. ह्या बघा आता आपली कढई ठेवली आहे बेसन भाजण्यासाठी. भुरा साखर जोपर्यंत आपली गार होते तोपर्यंत कढईमध्ये तूप घालून थोडंसं तूप घालायचं, एकदम सगळं वतायचं नाही तूप, बघू शकताय. आणि तूप चांगलं गरम झालं की त्यात बेसन घालून घेऊयात आपण. आता तूप चांगलं गरम झालं, आता बेसन टाकून घेते मी ही सगळं. 1 किलो बेसन घेतलेलं आहे ते. ह्याची डाळ भाजून बारीक केल्यामुळं इतकं काय बेसन भाजायला वेळ नाही लागणार जास्त. थोडं तूप घालून बेसन चांगलं भाजायचं मंद आचेवर, जास्त गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर करपून जातं पीठ आपलं, बघू शकताय. आता अजून थोडंसं मी तूप घालून घेते त्यात. तुम्ही तुपाच्या ऐवजी डालडा पण घालू शकता, काय हरकत नाही, जे आपल्याकडे असेल ते घालायचं. तूपच पाहिजे असं काही नसतंय, तुपाच्या ऐवजी आपण डालड्यात सुद्धा बनवू शकतो ladu.
आता हे मस्त गुठळ्या फोडत फोडत असं छान भाजून घ्यायचं पीठ बारीक आचेवर. हे बघा, मस्त थोडं थोडं तूप घालून बेसन आपलं छान भाजत आलेलं आहे. तर आता हे आपल्याला अजून रवाळ बनवण्यासाठी थोडासा पाण्याचा भपकारा द्यायचा, फार नाही टाकायचं पाणी पिठल्यासारखं. तर थोडंसं बघू शकता असं नुसता शिंतोडा द्यायचा, म्हणजे ह्या बेसनमध्ये एकदम छान असं क्रिस्टल तयार होतात आणि आपले लाडू एकदम छान असे दाणेदार होतील. म्हणून थोडंसं अगदी पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि परत एकदा मस्त असं पीठ भाजून घ्यायचं. बघू शकताय चांगलं आपलं भाजलं गेलंय. आता यात आपण साखर घालणार आहोत, पण थोडंसं कोमट झाल्यानंतर हे पीठ पूर्ण आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि हे पीठ खाली उतरून घेते. जरा कोमट झालं हे पीठ की त्यात साखर घालून तुम्हाला लाडू वळून दाखवते. हे बघा, आपलं मिश्रण छान कोमट झालेलं आहे. बघू शकताय हाताने आपण चोळू शकतो इतपत कोमट झालेलं आहे. तर आता आपण यात साखर घालून घेऊयात. ही साखर आहे, भुरा साखर. तर मी थोडी थोडी करत साखर घालून घेते यात. कोमट असतानाच घालायचं, फार गार पण नाही आणि फार गरम पण नाही पीठ पाहिजे. साखर मिक्स करून अशा गुटळ्या फोडून घ्यायच्या, बघू शकताय. आणि हे असं थोडंसं चोपून ठेवायचं. बघू शकता आता यात मनुके घालायचे, तुमच्या आवडीनं तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. हे काजू आहेत थोडेसे, काजूचे तुकडे ते घातलेत मी. आता हे बदामाचे तुकडे घालायचे, पण थोडेसे बदाम आपल्याला वरनं लाडूवर लावायचे असतील तर थोडेसे ठेवू शकताय. अर्धे यात घालायचे आणि अर्धे मी हे असे मोठे मोठे काप बदामाचे तुम्ही लाडूवर चिटकवू शकता. मस्त आपलं पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे मी साखर आणि पिठाची. तर आता या मोदकाच्या साच्याने मी लाडू वळून दाखवते तुम्हाला. तर या मोदकाच्या साच्यामध्ये असं मिश्रण घालायचं आणि बोटाने थोडं प्रेस करायचं, असं बघू शकताय. प्रेस करून घेतलं आणि आता आपण ladu बघणार आहोत. मस्त असा आपला ladu तयार झालेला आहे. वा, बघू शकताय. अशाच पद्धतीने मी अजून ladu करून घेते. हा बघा, अशाच पद्धतीने मी सर्व ladu वळून घेतलेत. बघू शकता वेगवेगळ्या आकारात. हे मोदकाच्या साच्याने बनवलेले आहेत ladu मी. हे आपले गोल साधारण नॉर्मल बनवलेले आहेत आणि हे असे पेढे माठात बनवलेले आहेत, पेढे माठाच्या आकाराचे. तर कसे वाटले बेसनचे ladu माझे, मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपीज बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या बेसनचे ladu खायला.